जपानबद्दल काय सांगाल? जपान पण पूर्ण सेम टू सेम शंभूगत दिसतोय, जरा थोडासा फरक आहे.
हो.
होय गो, खोटीच उपसली त्याने. हा मित्रांनो, आजचं जे ओपनचं मैदान निमसोडचं झालं ते खऱ्या अर्थानं गाजवलं ते शंभूनं. पुसेगावचं शंभू पाहू शकता आपण. आणि ह्याचं नाव काय?
जपान.
जपान विसापूरचं आहे. दादा काय सांगाल, काय आनंद आहे आज?
नमस्कार.
म्हणजे विसापूर जवळच आहे पुसेगावच्या, त्यामुळे घरची गाडी पाहिली म्हणावं लागेल.
घरची गाडी पळाली. नियोजन अतिशय सकाळी अचानक झालं.
बर.
सकाळी सेवागिरी मंदिरात दर्शन घ्यायला गेलो. दर्शनात मंदिरात पाय ठेवतोय आत, तेवढ्यात लखन ड्रायव्हरचा फोन आला.
बर.
म्हटला असं असं आहे, शंभूला घेऊन जायचं निमसोडच्या मैदानात. गेल्या वर्षी बी शंभू ह्या मैदानात फायनल राहिला होता आणि ह्या वर्षी लगातार दुसऱ्या वर्षी तो फायनलला राहिला.
बर. ब्लॅक टायगर म्हणावं लागेल दोन्ही पण, म्हणजे शरीरानं पण एकदम जबरदस्त आहे, रगलाट बैल आहेत एकदम. काय सांगाल त्यांच्याबद्दल?
बैल असा अतिशय शान आणि शांत, खाली न्यूजपर्यंत एकदा मुरडून घेतला की बैल ताप देतो. त्याला वाटतं
पूर्ण तयारीची बैल दिसतात. आत्ता किती दाते आहेत बैल?
बैल आता साई जाते.
साई दाते म्हणजे बरं, म्हणजे बऱ्यापैकी तयार झालं आता.
हां, बैलाचा आता जवळजवळ 45 फायनल झाले, चांगले फायनल.
काय सांगाल, घरचंच आहे का कुठून घेतलेलं? शंभूचा इतिहास सांगा जरा.
ही बैलाचा इतिहास एकदम लहान असताना वासरू, एक 10 महिन्यात वासरू असताना बोशातून आणले.
बर बर.
कोरेगाव बुस बुवा म्हणून आहे ते, त्या बुवांच्याकडून आणलेलं आहे.
10 महिन्याचं म्हणजे एक प्रकारे लहानच होतं.
लहानच वासरू आणलं होतं.
आणि त्याला कशा पद्धतीने आकार वगैरे दिला, म्हणजे तयारी वगैरे कशी करून घेतली काय?
हो, लहान वासरू. तयारी त्याला म्हणजे पहिल्यांदा आमच्या घरच्या बैलाकडे माझा सरदार म्हणून होता, त्या सरदारनं शिकवलं त्याला.
बर बर.
घरच्या गाडीवरच त्याला शिकवलं, घरच्या बैलावरच.
आज म्हणाला तुम्ही ड्रायव्हरचं जरा थोडंसं कसं संभाषण झालं, म्हणजे काय झालेलं?
संभाषण ड्रायव्हर असं झालं, त्यांनी बैलाचं यायचं काही नियोजन नव्हतं.
बर
सकाळी मी मंदिरात दर्शन घ्यायला गेलो आणि दर्शन घ्यायला जाताना ड्रायव्हरचा फोन आला.
बर.
ड्रायव्हर म्हटलं शंभूला घेऊन जायचं आहे म्हटलं आज निमसोडच्या मैदानात.
हां. बर
तर अचानक म्हटले हो, म्हटले जपान आणि तो घेऊन जायचं आहे म्हटलं.
बर
मग म्हणलं चालते म्हटलं घेऊया. मग मंदिरातनं दर्शन घेऊन आलो आणि बैल धुवून लगेच गाडीतच भरला.
बर. आणि म्हणजे ते म्हणतात ना, योग जुळून यावे लागतात. आणि मेन म्हणजे सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद सर्वात महत्वाचा.
सेवागिरी बाबांची अक्षय अतिशय मोठी कृपा त्याच्यावर आहे.
हां.
गेले हां
कसं वाटतं पुसेगाव ग्रामस्थांच्या काय प्रतिक्रिया काय आल्या, म्हणजे ज्यावेळेस काय आलं फायनलला घरची गाडी बसली, म्हणजे घरातलीच गाडी, काय सांग?
हो, मग सगळ्यांना आनंद होतो शेवटी.
हां.
हां, गाडी लागली फायनलला की आनंद होतो, शेगावल्यासनी पण आनंद होतो.
आणि आता पुसेगावचं पण मैदान येतंय, तुमचं गावचंच मैदान आहे यात्रेच.
गावचं मैदान गेल्या वर्षी पण तो हिंद केसरी झालेला, आता ह्या वर्षी बी बघू बाबांच्या कृपेने भेटला बैल चांगला तर तो ह्या वर्षी बी हिंद केसरी होईल.
बर. म्हणजे मागच्या वर्षी हिंदकेसरी किताब कितवा नंबर आलेला त्यावेळेस?
हिंद केसरी झालेला आहे पाचवा.
5वा नंबर आलेला. म्हणजे पुसेगावचा हिंदकेसरीचा मान त्याच्या समोर लागतो हिंदकेसरी शंभू म्हणून.
हो, हिंद केसरी शंभू आहे.
कसं वाटतं आज ओपनच्या मैदानामध्ये गुलालात राहावं, आणि भले गाड्या जरा कमी आलेत पण गुलालाचा मान हा मोठा असतो.
गुलालाचा मान मोठा होता असतोय. आणि शेवटी की ते गाड्या आम्हाला दोन्ही सीमीला बी चांगल्याच गाड्या होत्या, दोन्ही गाड्या टफ होत्या, पण आपलं गाडी मधून होती आणि चांगली गाडी पळाली.
बरोबर. मैदानाबद्दल काय सांगाल, कशा पद्धतीने मैदान झाले सकाळपासून?
मैदान अतिशय सुंदर आणि म्हणजे रास्त मैदान होतं. गेल्या वर्षी पण मैदान खूप छान केलं आणि ह्या वर्षी मैदान छान केलं.
बर
ही मैदान म्हणजे यात्रेचं मैदान खेळण्यासारखंच असते.
बरं.
ह्या मैदानात कधी एक रुपया कमी देत नाहीत आणि रीतसर मैदान घेतात.
बर.
यात्रेचं मैदान अतिशय रीतसर मैदान घेतात.
यात्रेचं मैदान.
निमसोडचं मैदान हे नामांकित मैदान आहे.
बर. शंभूची यापूर्वी कोणती कोणती फायनल झालीत, कसं काय?
शंभूचे फायनल जवळजवळ बरेच फायनल आहेत.
अशी महत्वाची आठवणीतली अशी फायनल.
त्याच्या महत्त्वाचे मैदान आता गेल्या वेळेस गुरसाळ्यात राहिला.
बर.
लगातार 3 फायनल एक एक नंबर केला आहे तो.
बरोबर.
खातगुणमध्ये लगातार 2 वर्ष एक एक नंबर केला.
हां.
कातरखाटामध्ये 1 नंबर केला, परत कुळकजाईमध्ये 1 नंबर केला, ललगुणमध्ये 1 नंबर केला.
बर.
हे आता लेटेस्ट ह्या महिन्यातले चालू सीझनचे एक एक नंबर.
बर. या चालू सीझनची. जपानबद्दल काय सांगाल? जपान पण पूर्ण सेम टू सेम शंभूगत दिसतोय, जरा थोडासा फरक आहे.
हो,
अय गो, खोटीच उपसली त्याने. हा,
जपानात 10 दिवस हे होता ना, लंपी लंपी झाला होता.
लय राग आहे ते शंभूला म्हणावं लागेल. बर बर.
10-12 दिवस बांधून होता.
बांधून होतं. बर बर.
हा, फेरा बिरा काय नव्हता.
हां.
लखन सकाळी म्हणला की शंभूची आणि जपानची गाडी हाणूया.
बर.
मग म्हणलं हाणूया, काय विषय नाही.
हां हां.
आमचं 10-11 10:45 वाजता बैल भरले त्याने.
बर बर बर.
मग अचानक नियोजन झालं ना.
अचानक नियोजन झालं. बर.
पहिले आमची गाडी पळालेली आहे, मग चांगली पळती गाडी तुमची.
हम्म, हम्म. लखन ड्रायव्हर बद्दल काय सांगाल?
लखन ड्रायव्हर आता घरातलाच माणूस, सगळी नियोजन बैलांची तोच करतो ना.
बर. कोणती आहे जात, कोणती आहे यांची दोघांची, कशी म्हणजे?
ही कपिलिका खिलारी मधला,
कपिली कपिली किनार दोन्ही बैल
कपिला खिलारी मधलं.
कपिली खिलारी मधला बैल आला हा.
मुलाखत घेतोय आपण, तिला काय पटन झालंय काय शंभूला?
नाही, तो थोडासा
कारण डायरेक्ट कुठेच उपसली त्यानं डायरेक्ट. हा, गरम
गरम झाला ना,
गरम झाला ना तो आता.
झालं.
गरम
बर बर.
हा,
झाल्यामुळे
दोन फेरे पळल्यामुळे जरा.
दोन्ही फेऱ्या दोन्ही.
पाळल्यामुळे गरम झाला तो.
चालतंय दादा, तुम्हाला शुभेच्छा आणि नक्कीच इथून पुढचे पण मैदान गाजवत राहील तुमची घरची गाडी.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
Okay, thank you.